ते मराठवाड्यातल्या नोंदींवर त्यांचा आक्षेप की खूप जास्त प्रमाणात काढल्या जात आहेत किंवा काही हाताने लिहिल्या जात आहेत. तुमची कधी भेट झाली पक्षाच्या बैठकीत वगैरे, काही सांगितलं त्यांना तुमच्या विभागात पण जास्त निघत आहेत?
नाही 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 अशी काही चर्चा झालेली नाही.
हम्म.
आमची कधी चर्चा होत नसते, कारण पक्षाची बैठक ही वेगळ्या कारणासाठी असते, त्याच्यात काही असे वादविवादाचे मुद्दे येत नाहीत सहसा.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु आता भुजबळ साहेब येत आहेत, ते अनेक वेळेला येतात, ते बीडमध्ये त्यांच्या सभा होतात. परंतु या निमित्तानं मला एवढंच सांगायचं की मराठवाड्यामध्ये दोन लाख पस्तीस हजार प्रमाणपत्र आणि नाशिक विभागात तीन लाख पस्तीस हजार प्रमाणपत्र, म्हणजे नाशिक जिल्ह्यात काय आम्ही मराठवाड्यातले लोक येऊन प्रमाणपत्र काढतो का?
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे बीडपेक्षा नोंदी त्यांच्याकडे जास्त निघतात.
जे जास्त निघतायत, कधीही जास्त निघतायत. तिकडं त्यांनी लक्ष द्यावं ना, तिकडं बघावं काय खाडाखोड झाली आहे.
हम्म.
मराठ म्हणजे बीड जिल्हा दुर्दैवाने जे काय आजचं राजकीय परिस्थिती, जाती जातीत भांडणं लावायचा प्रयत्न करतोय, होत आहेत, तसं दर्शविलं जातंय.
हम्म.
परंतु बीड जिल्ह्यामध्ये येऊन सभा घ्यायची ही फॅशन झाली आहे. आता लक्ष्मण हाकेने तर मुक्कामच ठोकलाय बीड जिल्ह्यामध्ये, गावागावात चाललेत ते.
तुमच्या मतदारसंघात येतात.
आमच्या मतदारसंघातही गेले, त्यांना फिरवलं जाते, ती सुपारी घेऊन काम करणारा माणूस आहे, ते फिरवलं जाते त्याला. तो जि त्याचा मालक जिथं सांगेल तिथं जात होतो.
कोण फिरवतं त्यांना?
कोण फिरवतात आता ते तुम्हाला त्याचा अभ्यास पाहिजे खरं म्हणजे, मी काही नाव घेणं उचित नाही, परंतु बीड जिल्ह्यातलेच काही राजकीय मंडळी त्यांना फिरवतात.
आता तुमचा ठाम दावा आहे.
हो, ठाम दावा आहे. काय त्याचा संबंध आहे? ज्या माणसाला सोलापूर जिल्ह्यामध्ये दोनशे त्रेपन्न मतं मिळाली या विधानसभेच्या निवडणुकीत, त्याला एवढं उदो उदो करण्यासारखं काय आहे त्याला घेऊन?
हम्म.
काय कारण आहे त्याचं? काय अस्तित्व आहे त्याच्या मतदारसंघात? अस्तित्व नाही, तो मराठवाड्यात काय अस्तित्व आहे? परंतु वाद पेटवण्यासाठी त्याला सुपारी दिलेली आहे.